सध्या तरुणाई सोशल मीडियाच्या मोठ्या प्रमाणात आहारी जाते. याचे फायदे जितके आहेत तितकेच तोटे देखील आहेत. काही लोक इथे पैसे कमवतात तर काही लोक गमावतात. सोशल मीडियामुळे गुन्हेगार स्वतःची ओळख लपवण्याचा प्रयत्न करत असला तरी यामध्ये यशस्वी होत नाहीये आणि असा विश्वास वरिष्ठ पोलीस निरीक्षक रियाज शेख यांच्याशी विविध विषयांवर चर्चा केली असता समोर आली आहे. न्यूज वर्ल्ड मराठीचे संपादक प्रकाश धुर्वे यांनी पोलीस निरीक्षक रियाज शेख यांच्याशी चर्चा केली आहे. पाहुयात.
नमस्कार, मी प्रकाश धुर्वे आणि न्यूज वर्ल्ड मराठीमध्ये आपलं स्वागत. मी संपादक. खरं तर सध्या सोशल मीडिया तरुण तरुणाईमध्ये आकर्षण दिसत आहे आणि सोशल मीडियाचा तेवढा फायदा तेवढा आहे आणि तोटाही तेवढा आहे. आणि सध्या शहरात काहींची फसवणूक देखील मोठ्या प्रमाणात होते. या संपूर्ण गोष्टीचा आपण सविस्तर आढावा घेण्यासाठी आज सायबर क्राईम या ठिकाणी आलो आहोत. जे सायबर क्राईमचे जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रियाज शेख म्हणून आहेत, आपण त्यांच्याशी या विविध विषयांवर आता चर्चा करणार आहे. सर, प्रथम नमस्कार.
नमस्कार.
सर, सध्या सोशल मीडियाचा फ्रॉड खूप चालू आहे, तर काय सांगाल याबाबत?
आप आपण एकदम बरोबर सांगितलेलं आहे की सध्या सोशल मीडियाचा वापर एकदम वाढलेला आहे आणि त्या अनुषंगाने त्याचे फ्रॉडसुद्धा किंवा त्याच्यासुद्धा संबंधीचे गुन्हे देखील फार प्रमाणात वाढलेले आहेत. सदर गुन्ह्यामध्ये आता शाळा कॉलेजचे विद्यार्थी किंवा युवक युवती हे मोठ्या प्रमाणात social media, Instagram, Facebook, WhatsApp आणि इतर जे नवीन नवीन आले सगळ्यांचा वापर करतात, टेलिग्राम वगैरे असेल. आणि त्याच्यामध्ये लोकांचे जे आपले स्वतःचे खाजगी फोटो असतात किंवा जे लिंक हे प्रायव्हेट न केल्यामुळे, त्याला स सेक्युरिटी न घेतल्यामुळे त्याचा कोणीतरी दुसरा त्याचा वापर करून खोटे अकाउंट बनवतो किंवा याच्यातले फोटो वापरून त्याचा मिसयूज करून मुल मुला मुलीचे फोटो घेऊन आणि त्यांना ब्लॅकमेल वगैरे करण्यासारखे प्रकार करतात किंवा त्याचा प्रसार करून सगळीकडे तो पसरवला जातो. या प्रकारचे गुन्हे घडतात. परंतु यासाठी मी आपल्याला सांगू इच्छितो की जर असा चुकून गना गुन्हा घडला तर एकतर आपण घडू न दे म्हणून काळजी घेतली पाहिजे, त्याची सिक्युरिटी घेतली पाहिजे, आपण जास्त प्रोफाईल जे आहे आपले प्रायव्हेट ठेवले पाहिजे. आणि जर चुकून जर असं कोणी गुन्हा घडला असेल तर तात्काळ पोलिसांकडे आपण यायला पाहिजे, कारण आमच्याकडे बऱ्याच उपाययोजना आहेत. आम्ही लगेच कंपन्याकडून माहिती घेऊन तो करणारा गुन्हेगार कोण आहे त्याच्यापर्यंत आम्ही पोहोचू शकतो आणि आपल्याला मदत करू शकतो. त्या गुन्हेगाराला शिक्षा मिळवण्यासाठी आम्ही पूर्ण कारवाई करू शकतो.
Sir, house arrest, digital arrest काय प्रकार आहे?
हाऊस अरेस्ट आणि डिजिटल अरेस्ट हा सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणावर होणारा सध्याचा गुन्हा आहे. याच्यामध्ये Police, crime branch, N I A, E D किंवा C B I, Delhi police या संस्थेमधून बोलतोय असं लोकांना भासवलं जातं, खोटं.
आणि त्यांना सांगितलं जातं की तुमच्याकडून तुमचा मोबाईल नंबरचा वापर किंवा आधार कार्डचा वापर होऊन मनी लॉन्ड्रिंगची केस झालेली आहे, नरेश गोयलच्या केसमध्ये तुमचं नाव आलेलं आहे, किंवा तुम्ही जे कुरिअर पाठवलेलं आहे त्या कुरिअरमध्ये ड्रग्ज मिळालेले आहेत आणि त्यामुळे तुम्हाला अटक होणार आहे, किंवा तुम्ही चाइल्ड पोर्नोग्राफी बघितल्यामुळे तुमच्यावर आमचा गुन्हा दाखल झालेला आहे, त्यामुळे तुम्हाला अटक करून कारवाई होणार आहे, असे सांगून भीती घालून आणि स्काईप किंवा व्हॉट्सॲप कॉलिंगचा वापर करून त्यांना सांगितलं जातं की तुम्ही आयसोलेट करून घ्या स्वतःला. तुम्ही जर कोणाला सांगितलं किंवा तुम्ही जर घराच्या बाहेर पडले तर तुम्हाला नाशिक पोलीस तुम्हाला अटक करतील, अशी भीती घातली जाते. आणि आमचा वॉच आहे तुमच्यावर आणि आजूबाजूला जे माणसं दिसत आहेत ते आमचीच माणसं आहेत, असे त्यांना संशय प्रकार नाना प्रकारे युक्त्या वापरून त्यांना असं सांगितलं जातं की तुम्ही घरामध्ये कोंडून घ्यायचं स्वतःला. आणि त्यामुळे त्याला आपण हाऊस अरेस्ट किंवा डिजिटल अरेस्ट म्हणतो. समोरचा व्यक्ती स्काईप किंवा व्हिडिओ कॉलवरून कॉल करतो आणि त्याला एखाद्या युनिफॉर्ममध्ये बोलताना असं दाखवतो आणि पोलिसांसारखा त्याला एखादा सीन दाखवतो, त्यामुळे तो घाबरून जातो. आणि मग त्याला एखादं बनावट वॉरंट तयार करून किंवा सुप्रीम कोर्टाचा बनावट आदेश तयार करून तो त्याला मेल केला जातो किंवा त्याच्या फक्त त्याची दाखवलं जातं त्या तुमच्या स्क्रीनवर आणि त्याला कंटिन्युअस बॉदरेशनमध्ये ठेवून त्याला पैसे ट्रान्सफर करण्यास सांगितलं जातं. आणि त्याचे लाखो रुपयांचे, आता माझ्याकडे सगळ्यात मोठी केस जी आहे ती आता तीन दिवसापूर्वी दाखल झालेली आहे, ती सहा कोटी नव्वद लाखाची केस आहे. दुसरा एक इंजिनियर होते, I I T engineer retired होते ते, त्यांची चार कोटी पंचवीस लाखाची फसवणूक झाली. तिसरे सुद्धा इंजिनियर आहेत, त्यांची एक कोटी तीस लाखाची फसवणूक झाली. एक बँक मॅनेजर त्यांची सुद्धा सत्तेचाळीस लाखाची, अशा भरपूर केस झालेल्या आहेत. डॉक्टर, इंजिनियर आणि मोठे मोठे व्यावसायिक यांना त्यांनी फसवणूक केलेलं आहे. तर ही सगळ्यात मोठा भयानक प्रकार आहे. याच्यामध्ये मी
सर सर सध्या शेअर ट्रेडिंगचा ही देखील फ्रॉड आहे, कसं बघता आपण?
ते आपल्याला सांगतो, मी एक ते आवाहन करू इच्छितो का police department, C B I किंवा कोणतेही तपास संस्था तुम्हाला कधीही व्हिडिओ कॉल करून तुम्हाला पैसे ट्रान्सफर करण्यास कधीच सांगत नाही. आम्हीच आमच्याकडे जे अधिकार दिलेले शासनाने त्या अनुषंगाने आम्ही पत्रव्यवहार करून कोणताही संशयित अकाउंट ज्या गुन्ह्यामध्ये वापरला असेल तो आम्ही फ्रीज करून टाकतो. त्याच्यासाठी आम्हाला पैसे ट्रान्सफर करायची आवश्यकता नाही. म्हणून नागरिकांना आव्हान आहे की कोणत्याही परिस्थितीत जर कोणी पैसे ट्रान्सफर करण्यास सांगत असेल तर तो नक्कीच पोलीस अधिकारी किंवा तपास यंत्रणेचा कोणताही अधिकारी नाही, तो फ्रॉड आहे. त्याच्यासाठी आपण पोलिसांशी तात्काळ संपर्क साधणे आवश्यक आहे आणि अशा कोणत्याही धमक्यांना किंवा जे भूलथापांना बळी बळी पडू नये. सोशल मीडियावर किंवा व्हॉट्सअप कॉलिंगवर किंवा स्काईपवर पोलीस खाते किंवा कोणतेही तपास यंत्रणा शक्यतो कधीच बोलत नाही. आपल्याला ते स्वतः बोलून घेतात किंवा आपल्याला अटक करण्यासाठी स्वतः येतात. अशा प्रकारे कोणतीही आपण डिजिटल अरेस्ट आम्ही करत नाही, घराच्या बाहेर निघून वगैरे. त्यामुळे आपण याच्यापासून सावध राहिले पाहिजे.
सर, एक छोटासाच प्रश्न आहे आता.
क्रेडिट कार्ड किंवा एम एस सी बीचे देखील फोन येतात, काय सांगाल याबाबत?
बरोबर आहे. क्रेडिट कार्डमध्ये तुम्हाला तुमच्या याच्या क्रेडिट कार्ड तुम्हाला ब हे रिवॉर्ड पॉईंट्स मिळालेले आहे, ते रिडीम करून घ्या किंवा तुमच्या क्रेडिट कार्डचं के वाय सी अपडेट करायचं आहे, त्याच्यासाठी तुम्ही लिंक क्लिक करा किंवा एम एन जी एल म्हणजे सध्या महानगर गॅसचं सगळीकडे जाळं पसरलेलं आहे. आपले जे महानगर गॅसचे पाईपलाईन तुम्ही पाहिले असाल तर त्याचं बिल येतं डायरेक्ट. तर त्या बिलमध्ये तुम्ही भरलं नाही, तुमचं महानगर गॅसचं कनेक्शन कट होईल किंवा तुमचं एम एस बीचं कनेक्शन रात्री नऊ वाजता कट होणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही खालच्या लिंकवर जा आणि लिंकवर जाऊन तुम्ही हे करा. तर लिंक आपण क्लिक केली की आपली सगळी माहिती फोनद्वारे त्या समोरच्या चीटरला मिळते, फ्रॉडवाल्याला, आणि त्याच्यामध्ये तो आपल्याकडून ओ टी पी वगैरे त्याला डायरेक्ट ॲक्सेस मिळून जातो. कारण स्क्रीन शेअरिंग ॲप जे असतं ते आपल्याकडे त्या लिंकद्वारे डाउनलोड केलं जातं आणि इतर माहिती भरून तो आपले पैसे दुबावून घेतो. तर त्या अशा कोणत्याही लिंकवर कधी क्लिक करू नका. आणि गुगलद्वारे आपण जे हेल्पलाईन नंबर घेतो त्याच्यामध्ये नव्वद टक्के फ्रॉड लोकांचे नंबर येतात आणि त्याच्यामध्ये आपल्याला ते आपण बोलण्यात गुंतवून ते आपल्याकडून माहिती घेऊन फसवणूक करत असतात. त्यामुळे गुगलवरून नंबर घेताना तो ओरिजिनल हेल्पलाईन नंबर आहे का तो फ्रॉड माणसाने तिथे ठेवलेला ऑनलाईन नंबर त्याची आपण खात्री केली पाहिजे.
सर, एकंदरीत आपण बऱ्याच मुद्द्यावर चर्चा केली आपल्याशी. अनेकांचे फ्रॉड देखील होतात. आता याच्यामध्ये ऑनलाईन टास्क फ्रॉड.
आणि शेअर फ्रॉड हा सुद्धा एक फार मोठा भयानक प्रकार सध्या चालू आहे. त्याच्यामध्ये फार लोकांची फसवणूक झालेली आहे. याच्यामध्ये आपल्या टेलिग्रामद्वारे, व्हॉट्सॲपद्वारे किंवा अन्य कोणत्याही सोशल मीडियाद्वारे तुम्हाला आम्ही शेअर ट्रेडिंगचे टिप्स देऊ, शेअर ट्रेडिंगचे क्लास घेऊ, <clears throat> अशा माहिती देऊन त्यांना व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील केलं जातं. आणि त्याच्यानंतर या माणसाला एवढा फायदा झाला, याला तेवढा फायदा झाला, असे प्रत्येक त्याच्यामध्ये ग्रुपमध्ये जे त्यांचे मेंबर्स आहेत, म्हणजे सगळे फ्रॉड मेंबर असतात, ते ते आपल्याला सांगतात की आम्हाला याच्यामध्ये एवढा फायदा झाला, हे झालं, ते झाला, आणि शेअर मार्केटचे काही टिप्स दिल्या जातात. त्यानंतर समोरच्या माणसाला शेअर ट्रेडिंगमध्ये इन्व्हेस्ट करायला सांगितलं जातं. त्याला सांगितलं जातं की आम्ही तुम्हाला अप्पर सर्किटचे शेअर देऊ किंवा I P O देऊ, ते तुम्ही विकत घेऊ शकणार नाही, ते फक्त आमच्या कंपन्यांनाच मिळतं. आणि त्याला मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करून लगेच गुंतवणूक केल्या गेल्या त्याला स्क्रीनवर फार मोठ्या प्रमाणात फायदा दाखवला जातो. जसं शंभर रुपये गुंतवणूक केली असेल तर तुमचे दोनशे झाले आता, असा मोठ्या प्रमाणात दाखवलं जातं. आणि तो बिचारा जोपर्यंत पैसे आहेत तोपर्यंत ते भरत राहतात आणि जेव्हा ते पैसे परत मागण्यासाठी किंवा ते शेअर विकून ते रोखी करण्यासाठी जातात तेव्हा सांग सांग त्यांना सांगितलं जातं की तुम्ही आता आधी कमिशन भरा, मग तुमचं आम्ही रोखीकरण करू. मग कमिशनच्या पोटी त्याचे पैसे घेतले जातात आणि नंतर त्याचा फोन कॉल येणं बंद होतं. तर हे या प्रकारे त्याची मोठ्या प्रमाणात फसवणूक झाली. आतापर्यंत आपल्याकडे सात ते आठ कोटी रुपयाची अशी शेअर ट्रेडिंगमध्ये फसवणूक झालेली आहे.
सर, नक्कीच तुमचं धन्यवाद, तुम्ही आमच्या सविस्तर माहिती दिलेली आहे. खरंच सायबर क्राईमचा जो कामकाजाचा जो अनुभव आहे तो देखील घेतला, कारण की नागरिकांनो जागृत व्हा. वारंवार सायबर क्राईमकडून देखील आवाहन केलं जातं. खरं तर आपली देखील फसवणूक होते. आपल्याला जर असा कॉल आला, पोलीस बोलतोय किंवा कोणी सी डी बोलतो, असं ई डी बोलतोय, असा जरी कॉल आला तर आपण नक्कीच सायबर क्राईमचा जो नंबर आहे किंवा जे पोलीस आहेत नाशिक पोलीस, त्यांना संपर्क साधा. धन्यवाद.